नमस्कार फ्रेंड, मी Deepali gawai पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्रायबर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझे सरळ आणि सोप्या रेसिप्या तुमच्याबरोबर तुम्हाला बघायला भेटेल माझ्या रेसिप्या. आज मी माझं रात्रीचं सात वाजा सात ते दहाचं रुटीन शेअर करणार आहे. मी आज काय जेवण बनवलं होतं आणि तुम्हाला तर माहीतच, याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे, मुलं माझ्या चपात्याच पाहिजे त्यांना, भाकर नको आहे. भाकर जर बनवली तर कसं तरी जेवत नाही, मग थोडीच खातो आणि त्याच्यासाठी मग मला त्याला चपात्या वेगळ्या बनवाव्या लागतात, आमच्यासाठी भाकऱ्या बनवाव्या लागतात. आणि एकाला एक आणि एकाला एक करायचं मला कधीतरी लई कंटाळा येत असतो. मी अगोदर भाजी बनवत असते, नंतर मग भाकऱ्या भाजी बनव सॉरी चपात्या बनवत असते. आज मिस्टरांचा फोन आलेला की भाकरी बनव म्हणून, चपात्या बनवू नको, मला भाकरच खायची. म्हटलं आता मुलाचं मुलासाठी वेगळ्या चपात्या करा आणि आपल्यासाठी भाकरी करा. मग त्यांच्याच मी त्यांच्यासाठी चपात्या वेगळ्या बनवते दोघांसाठी आणि आमच्या दोघाला भाकरी बनवावं लागतात. मग भाकरी बनवून घेतल्या. मला माहिती नव्हतं काय आणणार होते भाजीला, ते आले नव्हते, मुलाला घ्यायला गेले होते ट्युशनला. हे त्यावेळेस मग मार्केट पण करून येते, रस्त्यात मार्केट असते इथं. मग काय आणणार होते म्हणलं अगोदर भाकरी बनवून घ्यावं, नंतर चपात्या करून घ्यावं. मग मुलाला मग कधीतरी जर चाय चपाती दूध बिस्किट खाऊन नाही गेले ट्युशनला तर मुलाला माझ्या भूक लागते आल्या आल्या. मग बोलते मला वाढून दे मम्मी, गरम गरम त्याला लय आवडते. तव्यावरची चपाती त्याच्या ताटात पाहिजे त्याला, त्याला असं आवडते खायला. तर मग म्हटलं अगोदर आज आता भाकरीच करून घ्यावं, ती आता खाऊन पण गेले होते ना आज. मग भाकरी अशा बनवायला घेतले. मग भाकरी झाल्याच्यानंतर आले, मग मी चपात्याचं पीठ पण भिजवून ठेवलं होतं. म्हटलं मग भाकरी झाल्यावर चपात्या पण बनवून घ्यावं. आणि चपात्या चपात्यानंतर मग पीठ भिजून साईडला ठेवलं. म्हटलं चपात्या जर बनवल्या भाकरीच्या भाकरीच्या तव्यावरती तर चपात्या चांगल्या चिटकून चिटकून जातात, निघत नाही. मग त्याच्याकरताना मग मी काय केलं, अगोदर आल्याच्यानंतर मग मला कळालं अंडे आणणार होते, अंड्याची भाजी बनवायची म्हणून मी भाकरी करून घेतल्या आणि टी व्ही बघत बघतच भाकरी पण बनवल्या. आम टी व्ही दिसते किचनमधून, तर टी व्ही बघत बघत स्वयंपाक रोज असतो माझा, रोज बनवते मी टी व्ही बघत बघतच. टी व्ही बघणं चालू, स्वयंपाक पण बनवणं चालू. मग असं टाईम पण नाही लागत, पटापट होतं आहे टी व्ही बघत बघत. भाकरी करून घेतल्या मग पटापट. आणि रात्रीचं कसं असते, पटकन जेवण बनवणं होतं आहे. आणि रात्रीच्या टायमाला मग आम्हाला आहे ना मसाला लावूनच भाजी पतली बनवून खात असतो आम्ही. आणि सकाळी कसं सुक्कं सुक्कं असते, टिफिनवरती सुकी भाजी. मग मी एकटी असते घरामध्ये तर मी पण अशी भाजी बनवत नाही, मग ते उरलं ना सुक्कं तेच खात असते मी. मी जास्त करून मग बनवत नाही, सगळे ते तिघंजणं जातात, घरी नसतात, तर मग मी माझ्यासाठी मी वेगळं जेवण बनवत नाही. तीच भाजी उरली की मग तीच खात असते. मग रात्री रात्री मग आम्ही पतली भाजी बनवत असतो. भाकरी अशा बनवून घेतल्या. अंडे काढता काढता तुम्हाला धावता धावता एक असं फटकन पडलं तर टिचलं होतं अंडं. अंडं म्हटलं शिजू घाला आणि जास्त घातले होते शिजायला, कारण की सकाळी पण मग त्यांना मसाला अंडं बनवून द्यायचं होतं, त्याच्यामुळं मी जास्त शिजायला घातले. अंडे जास्त बनवले तर खात नाही, कारण की पेशल पेशल एक एकच टाकत असतो आम्ही, चार टाकत असतो, चौघंजणं येतं. जास्त असलं की मग खात नाही, तू खा मी खा, मग त्याच्यामुळं मी जास्त टाकत नाही. आणि त्याच्या अगोदर पण टाकून बघितलं होतं, खात नाही मुलं, मग तसंच पडतं आहे अंडं. त्याच्यामुळं मग मी भाजी बनवताना जास्त टाकत नसते अंडे, एक एकच खातात मग. मग जरा सकाळी म्हटलं सकाळीचं आपल्या थोडी तयारी करून घ्यावं लगेच, मग मी सकाळच्यासाठी पण अंडे एक्स्ट्रा टाकले उकडायला आणि सकाळी पण मग त्यांना मसाला अंडं डब्यावर बनवून द्यायलाच होऊन जाते. मग जेवढे भाजीला लागते तेवढे काढून घ्यायचे. गॅस चालू केला, पाणी टाकलं मस्त शिजण्यासाठी, अंडे टाकले. अंडे शिजते तोपर्यंत आता आमचा गॅस गॅस ठीक करून घेतला आहे. गॅस आमचा बिघडला होता, याच्या अगोदर मी सांगितलेलं आहे. म्हणलं आता मसाला पण भाजून घ्यावा पटकन. आणि मसाल्याचं असं झालं की मग घरामध्ये खोबरं नव्हतं, खोबरं आणा सुकत आणलं ओलं, ओलं आणलं की मग तसंच राहून जाते, खराब होते, नाहीतर मग मुलं खाऊन घेतात. सुक्कं आणलं की मग भाजीला जास्त दिवस जाते जरा. मग आणलं नव्हतं मग मी ओल्याच खोबऱ्यात बनवलं होतं. इकडे जास्त करून ओलं खोबरं भेटते, मी सुक्कं खोबरं आणून ठेवत असते घरामध्ये कधी पण. मुलं पण खातात माझी, माझ्या मुलाला तर गॅसवरती जाळून खातो तो, त्याला लयच असं जळलेली करपलेली वस्तू लय आवडते. त्याला चम्म सॉरी चाकू लावतो आणि गॅसवर जाळून खातो. त्याला लई वेळेस सांगितले तसं नको करत जाऊ, पण असलं की मग ते खातात. मग मी तसं ओरडते खाल्ल्यावर, पण मग कधी कधी तसंच खातो. मग मी मसाला भाजून घेतला अंड्याचा. म्हटलं आता चपात्या पण बनवून घ्यायच्या होत्या, अगोदर भाजी बनवून घ्यावं नंतर चपात्या करायच्या होत्या. आता मुलगा बोलला झाला का जेवण बनवून झालं का मम्मी? मी बोलले नको थांब अजून, की आपल्याला भाजी राहिली बनवायची म्हणून. मग पटकन अशी भाजी बनवून घेतली अंड्याची. अंड्याच्या भाजीला फोडणी देऊन घेतली आणि उकळा येत नाही तर दोन चक्कर झाले त्याची गॅसवरती, गॅसजवळ की झालं का म्हणून मला दे वाढून. याच्याकरताना मी अगोदर चपात्या करून भाजी करून घेतली आणि चपात्या बनवता बनवताच लगेच वाढून देत असते त्यांना, प्राचीला आणि प्रतीकला, तुम्ही खाऊन घ्या नंतर मग आम्ही आमचं चाललंच आहे असं. नाही तर आम्ही सगळे सोबतच बसतो म्हणा जेवायला, पण कधी कधी असंच करतो तो. मस्त मसाला तळून घेतला, उकडलेली अंडी मस्त सोलून घेतली, कट मारून घेतली. माझ्या मिस्टरांना असं अख्खा अंडा आवडत नाही, मुलांना आवडते माझ्या. मग मी असंच बनवलं, ते बोलते कापून टाकत जाय, पण मग मी असंच टाकलं, कट मारला अंड्याला आणि मसाल्यामध्ये मस्त फ्राय करून घेतली. आणि तुम्हाला जशी भाजी बनवायची तेवढी बनवा. थोडी आमची भाजी आजकाल जरा तिखट व्हायला लागली जास्त.
तिखट बनते जरा भाजी, कारण की गावाकडून मिरची आणलेली मी दळून, तर त्याचं मला अजून हेच येत नाही, समजतच नाही. कधीतरी तिखटच जास्त पडते, कधी नॉर्मल होती पण कधी तिखट बनते, असं झालेलं आहे. साईडला मग भात पण टाकला शिजण्यासाठी आणि पीठ पण भिजवून घेतलं होतं. भाजीला मस्त उकळी काढून घेतली आणि पोरांसाठी दोन तीन चपात्या करून घेतल्या. करावंच लागते मग, नाही खाणार म्हणल्यावर. लगेच त्याला वाढून दिलं, म्हणलं चपाती घे आणि लगेच जेवायला बस. सगळ्या जणांना जेवणं केले. जेवण झाल्याच्यानंतर असते मग हे साफसफाईचा. रोज मी भांडे एवढे पडतात म्हणायला चौघंजण आहे पण ढीगभर भांडे राहतात घरामध्ये. मग पूर्ण असे भांडे घासून घेतले. म्हणलं सकाळी आवरावं लागतं, टिफिनची तयारी करावं लागते, त्याच्यामुळं मग मी काय करत असते, रात्रीच मी साफसफाई करून ठेवते. मला किती का लेट झालं तरी पण मला जेव्हा किचन मी स्वच्छ करेन तेव्हाच मला झोप येते. मग यांना झोपा बोलते बाकीच्यांना, मी माझं काम केल्यावरच झोपणार. मला भांडे वगैरे जिथलची वस्तू तिथं पाहिजे तेव्हाच मी झोपते. तेव्हाच मग सकाळी उठलं की सारा राडा राडा होतो, त्याच्यामुळे मी सगळी अगोदर साफसफाई व्यवस्थित करून घेते किचनची माझ्या. आणि खरकटे भांडे ठेवत ठेवू चांगले नसतात, कोणी कोणी ठेवते बाबा, पण मला नाही आवडत. मला पहिल्यापासूनच मला अगोदर साफसफाई व्यवस्थित पाहिजे, माझं किचन पद्धतशीर पाहिजे. सकाळी उठल्या उठल्या मग कोणचं भांडं घ्यायचं कोणचं ठेवायचं हे समजत नाही. मग मी पूर्ण असे भांडे घासून घेई घेतले. तोपर्यंत मुलीला म्हणलं की बाळा तू झाडू मारून घे. मी अगोदर पुसून घेतलं होतं, पण मुलानं बेडवरचा कचरा खाली आल्यामुळं मग तिनं झाडू मारून घेतला आणि मी सगळे असे भांडे घासून घेतले पटकन. सकाळी पण लवकर उठावं लागते, त्याच्यामुळं पटापट आवरून घ्यावं लागते. सकाळी थोडं जर लेट झालं तर मग समोरच्याला पण ड्युटीवरती जायला लेट होते. पूर्ण असे भांडे घासून घेतले आणि किचन पण मी रोज साफ करून घेते, म्हणजे तेल वगैरे उडलेलं असते ना, त्याच्यामुळं मग मी किचन पण त्याच्याहून घासणी फिरून घेत असते. एकदा फिरून घेतलं की जसं सक चांगलं वाटते मला. मी सकाळी पण हे करते, साफ करते, रात्री पण मला साफच पाहिजे व्यवस्थित. मग गॅस घासून घेतला, धुवून घेतला. आणि जेव्हापासून ह्या घरामध्ये आलो तेव्हापासून मी असंच धुवून घेते. पहिलं पुसून घेत होते गॅस, मग आता पाणी जातं बराबर बेसिंगमध्ये, तर मी धुवूनच घेते आता. पहिलं पुसून घ्यायची कपड्याने जेव्हा दुसऱ्या रूममध्ये होतो तेव्हा. मग आता मस्त साफ करून घेतलं. आता एक काम राहिलं होतं माझं, दूध गरम करायचं. म्हटलं आता दूध पण गरून घे गरम करून घ्यावं. भांडे खाली ठेवून घेतले आणि दूध दूध गरम करून ठेवते मी, तसं ठेवत नाही आणलेलं. मग गरम करून घ्यायचं होतं दूध. चला आता दूध गरम करून घेते. अशाच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करायला विसरू नका. बाय.